मंगेश साबळे एक आंदोलनकर्त्याचं नाव. जे आंदोलनकर्ता कसा झाला, त्याची भूमिका काय होती, कोणत्या कुटुंबातून वर आला. गेवराई गाव हे जालना जिल्ह्याचं एक छोटंसं गाव. त्या जिल्ह्यामधून मंगेश साबळे नावाचं व्यक्तिमत्व एक प्रकाशित झालं. मागील काळामध्ये आंदोलनामधून पेटून उठणारं नाव म्हणजे मंगेश साबळे. कार पेटवणारं नाव म्हणजे मंगेश साबळे. शेतकऱ्यांचे विहिरीसाठी पैसे घेणाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या छाताडावर जाऊन आंदोलन करण्याचं नाव, 2-2 लाख रुपये घेऊन आंदोलन करण्याचं नाव म्हणजे मंगेश साबळे. हा मंगेश साबळे कोण आहे? शेतकऱ्याचे झटणारा, गोरगरीब लेकरासाठी, आपल्या आईसाठी झटणारा त्या मंगेश साबळेचा उदय हा कसा झाला व कोणत्या संदर्भामधून, कोणत्या ॲक्सिडेंटमधून तो राजकारणामध्ये आला, त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेऊया. मंगेश साबळे एक 25 वर्षाचा तरुण, शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा, गेवराई गाव, जालना जिल्ह्यातील एक छोटंसं गाव, त्यामधील 25 वर्षाचा तरुण लोकसभेसाठी उभा झाला. त्याच्यासमोर भाजपच्या 4 ते 5-7 टर्म नेतृत्व असणारे रावसाहेब दानवे यांच्यासमोर साधा सरपंच असणारा व्यक्ती थेट लोकसभेची निवडणुकीसाठी उभा राहिलेला आहे. तर त्यामध्ये संपूर्ण समाजाचा पाठिंबा हा शेतकऱ्याचा मुलाला आहे. तर मित्रांनो, तो कसा हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये आला, राजकारणात कशामुळे पाऊल ठेवलं त्यांनी, तर त्यांचा संघर्ष आहे वडिलांच्या काळापासून. वडिलाला लिव्हरचा प्रॉब्लेम होता आणि त्यांच्या संघर्षामध्ये त्यांनी थेट ग्रामपंचायतच्या टॅक्सपासून तर मंत्रालयापर्यंत 3 ते 4 वेळा चकरा मारल्या. त्या करूनही संपूर्ण संघर्षामध्ये त्यांच्या वडिलाला वाचवू शकले नाही. त्यामध्येच त्यांची 2 एकर शेती पण गेली. त्या संघर्षामध्ये इकडे जाऊ का तिकडे जाऊ, संपूर्ण व्यवस्था शासन प्रशासन गेंदळ्याच्या कात्रीचं असल्याने कुठंतरी आपल्याला यांच्या छातीवर बसून काम करून घ्यायला लागेल. सामान्य शेतकऱ्यांचं, सामान्य जनतेचं काम जर होत नसेल तर आपल्याला कुठंतरी शासन प्रशासनावर दणका देऊन आपल्याला काम हे मार्गी लावण्याचं काम कुठंतरी एका शेतकरी पुत्राला समोर येऊन करावं लागेल. या उद्देशाने ते राजकारणामध्ये पाऊल टाकले आणि बघता बघता सरपंच झाले. सरपंच होऊन त्यांनी गावामध्ये एक ना अनेक टावले. 5 एकरामध्ये शेततळ असो, मंदिराचं काम असो, गावातली छोटंसं छोटं काम असो की मुलांना खेळण्यासाठी मैदानी ग्राउंड असो, रातोरात एका रात्री त्यांनी संपूर्ण कायापालट केली. एक ना अथक असे प्रयत्न करून गावासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि बघता बघता 90% काम आश्वासन दिलेले पूर्ण केले. आणि थेट आले 2024ची निवडणूक. त्या निवडणुकीमध्ये बघता बघता त्यांना समोर पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा मजबूत दावेदार उमेदवार राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना थेट आव्हान देत अपक्ष उमेदवारीसमोर त्यांनी स्वतः उभं राहायचा निर्णय घेतला. संपूर्ण पाठिंबा, संपूर्ण जालना जिल्ह्यातील गोरगरीब शेतकऱ्याचा पाठिंबा हा त्यांच्या पाठीशी आणि आता थेट लढत आहे रावसाहेब दानवे यांच्यासोबत. आता शेतकऱ्याचा छोटासा मुलगा, वय वर्ष 25, कशी लढत देणार, त्यांना सामना कसा अटीतटीचा होणार की एक साईड होणार, या संबंधित संपूर्ण प्रश्नाचा आता फाळाच पडायला आला. तर मित्रांनो, मंगेश साबळे यांच्या आंदोलनातून वरता आलेलं चरित्र. मंगेश साबळे यांनी विहिरीसाठी आंदोलन केले होतं. सर्वात पहिलं त्यांनी आपल्या वडिलासाठी, स्वतःसाठी टावरवर चढून आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर विहिरीची लाच घेते म्हणून पंचायत समिती तहसीलमध्ये त्यांनी पैसे घेऊन, 2 लाख रुपये घेऊन आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामधून गोरगरीब शेतकऱ्याचे पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांना छातडावर लाथ देण्याचं काम आणि सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याचं काम एकही रुपया न देता करण्याचं धाडस हे कोण्या शेतकरी पुत्रात असेल तर ते आहे मंगेश साबळे. असं नेतृत्व असणारं थेट लढत देणार आता भाजपीय पक्षाच्या राजकीय नेत्याला, जे 4 ते 5 टर्मपासून जालना जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतात, त्यांच्याशी थेट लढत आहे. आता संपूर्ण कष्टकरी जनता ही त्यांच्यासोबत आहे असं संपूर्ण आश्वासन त्यांनी प्रसारमाध्यमाशी देताना सांगितले. आणि शेतकऱ्याचं, गोरगरीब शेतकऱ्याचं एक लहानसं वय वर्ष 25 असणारं पोरगं जर थेट निवडणूक लढवत असेल तर संपूर्ण शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे ना का? आतापर्यंत ज्या आपल्या सत्तेमध्ये असणारा विविध मोठे मोठे पक्ष जे काम करू शकले नाही, ते सामान्य शेतकऱ्याचा पोरगं जर आपल्या सरपंच पदावर असताना भले मोठे मोठे जर 1 ते 2 वर्षामध्ये कामं आपल्या गावामध्ये आणू शकत असेल, तर लोकसभेच्या नेतृत्वाखाली पूर्ण जिल्हा बदलण्याची ताकद हे शेतकरी पुत्रामध्ये असते. म्हणून आता जालना जिल्ह्यातील नेतृत्व बदलण्याची हे वेळ आली आहे आणि मंगेश साबळे हे सरपंच आता खासदार बनण्याच्या दावेदारीमध्ये उभी आहे. आता बघूया समोर काय होते आणि काय नाही. धन्यवाद.